गेल्या काही निवडणुकांचा आणि गेल्या काही वर्षांचा पूर्ण जो काही आतापर्यंतचा सत्तेचा Mumbai महापालिकेचा आणि इतर महापालिकांचा जो काही सत्तेचा सारीपाट होता त्याच्या सोंगट्या विस्कळीत करणारा असा निकाल या निवडणुकीत मिळा आपल्याला मिळाला आहे. मुंबईतला जो निकाल आहे तो शिवसेनेच्या बाजूने जरा दोन जागांनी जरी जास्त वाढलेला दिसत असला तरीसुद्धा तो जास्त धक्कादायक याच्यासाठी आहे. आणि म्हणतात ना की आपण नापास झाल्याचं दुःख नसतं पण मित्र पास व्हायला नको, तशी जवळपास शिवसेनेची स्थिती आता झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हा एकमेव चेहरा घेऊन बी जे पीने महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुकीत, जिल्हा परिषदांच्या निवडणुकीत उडी घेतली. फक्त एकच फेस, म्हणजे जेव्हापासून बी जे पीने राष्ट्रीय राजकारणात मोदींना प्रमोट करायला सुरुवात केली तेव्हापासूनचा जर आपण एकंदरीत सगळा बी जे पीचा आलेख बघितला आणि त्यांची जर कामाची स्ट्रॅटेजी बघितली तर त्या स्ट्रॅटेजीप्रमाणे असं आपल्याला लक्षात येतं की BJP हा बहुतेक वेळेस व्यक्तिकेंद्रित राजकारणाकडे त्याचा कल जास्त झुकलेला दिसतो. म्हणजे आपण जसं बघितलं लोकसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी अबकी बार मोदी सरकार असा नारा दिला होता. म्हणजे संस्था जरी म्हणजे तुमची संघटना जरी मोठी असली तरीसुद्धा संघटनेच्या ऐवजी व्यक्तिकेंद्रित राजकारणावर कायम बी जे पीने जास्त फोकस ठेवला. तोच फोकस त्यांनी यावेळेस महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा कायम ठेवला. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की दोन अडीच वर्षाच्या कार्यकाळात बी जे पीने असं काय केलं की ज्याच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांनी त्यांना खूप चांगलं मॅन्डेट केलं. तर बी जे पीने केलेली कामं किंवा बी जे पीने आणलेल्या वेगवेगळ्या योजना, त्यांनी राबवलेले वेगवेगळे प्रकल्प, या प्रकल्पांना अजून मूर्त रूपसुद्धा यायचं, पण जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जमलं नाही ते बी जे पीने खूप चांगल्या पद्धतीने करून दिलं. बी जे पीच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीज ज्या आहेत त्या इतक्या अफलातून होत्या. म्हणजे आता जर तसं मुंबईसारख्या शहराचं उदाहरण घ्यायचं झालं तर मुंबईसारख्या शहरात एकशे ऐंशी किलोमीटरचं मेट्रोचं जाळं, त्याच्यानंतर सी लिंक, त्याच्यानंतर Mumbai ट्रान्स हार्बर लिंक याच्यासारखे मोठमोठे प्रकल्प हे काँग्रेसच्या काळातच मंजूर झाले होते, त्याचे टेंडर्स प्रोसेस झाले होते, काही प्रकल्प टेक्निकल गोष्टींसाठी अडकले होते. पण त्या प्रकल्पांचं या महापालिका निवडणुकीत ज्या पद्धतीने ब्रँडिंग आणि पॅकेजिंग बी जे पीने केलं त्याचं मला वाटतं की Mumbai महापालिकेत त्यांना मिळालेलं यश आहे. ठाण्यात शिवसेना त्यातल्या त्यात एकच ठिकाणी शिवसेनेचं असं आहे की त्यांना खूप म्हणजे बहुमत मिळालं आहे आणि त्या ठिकाणी त्यांची सत्ता येऊ शकते आणि त्याचं श्रेय बऱ्यापैकी तिथल्या स्थानिक नेतृत्वाला द्यायला लागेल. कारण की एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने ठाण्यावर आपली पकड मजबूत ठेवून आहेत, एकनाथ शिंदेंनी तसं पाहिलं तर शिवसेनेचं फेस सेव्हिंग करण्याचं काम या निवडणुकीत केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा ह्या या जो काही ठाण्यातला रिझल्ट आहे त्याचं.